सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता टोकन सिस्टीम सुविधा. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांच्या सुविधासाठी आपण प्रयत्नशील असून लवकरच योग्य ते बदल दिसून येतील, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. OPD विभागात रुग्णांची गर्दी असते, त्यांना रांगेत तिष्ठत थांबायला लागू नये यासाठी बँकाप्रमाणे टोकन सिस्टीम करण्याचा प्रयत्न राहील. ज्याचा नाव नंबर स्क्रीनवर येईल त्याला बोलवलं जाईल. रुग्ण कक्षाबाहेर थांबतील, तिथे खुर्च्या, पंखा, पाण्याची सोय करण्यात येईल. याच ठिकाणी TV स्क्रीनवर विविध शस्त्रक्रिया, विविध आजार, त्यांची माहिती तसेच घ्यावयाची काळजी याचे छोटे छोटे माहितीपट दाखवण्यात येतील. अनेकदा पेशंट कोणत्या विभागामध्ये दाखल आहे याची माहिती नसते, नागरिकांना फिरावं लागतं. लवकरच व्हॉट्सअपसारखा नंबर उपलब्ध करून देण्यात येईल. यावर रुग्णाचे नाव किंवा अन्य माहिती टाकली तर तो रुग्ण नक्की कोणत्या वार्डामध्ये उपचार घेत आहे याची अद्ययावत माहिती मेसेजद्वारे संबंधितांना मिळू शकेल, असे डॉक्टर ठाकूर म्हणाले. हॉस्पिटलमध्ये MRIचे मशीन घेण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. CT scan घेण्याबाबत टेंडर करण्यात आला आहे, अशी माहिती ठाकूर यांनी दिली. यामुळे सोलापूरच्या तसेच आसपासच्या रुग्णांना याची सुविधा मिळणार आहे आणि लाभ होणार आहे आणि त्यांची गैरसोय दूर होणार आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. JUST CALL ME NEWS 24 Solapur.